सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. दोन तीन दिवस झालं परत रिटर्न आबाळ यायला लागले, मध्येच थंडी मध्येच आबाळ. तर आबाळ केवढं आले बघा आणि वारं सुटलेलं आहे, भरपूर असं वारं सुटलेलं आहे. आणि अत्यंत चालू आहे सडा मारायचं, कारण कसं होतंय उद्या भोगी परत बाकीची पण कामं आहेत, मग त्याच्यामुळे आत्या काय करतात आजच दारात सडा मारून घेतात. गे आमचं ना ह्या वर्षी फडशी बसून झाली आहे पावसामुळे, खरं तर म्हणजे घरात पाणी शिरल्यामुळे कशी तरी फडशी घरात आलेली आहे, नाहीतर आमच्या आत्याचा सणावाराला पूर्ण एक दिवस नुसता सारवण्यात जायचा. तर मागे तुम्ही व्हिडिओ बघा माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये आत्यांचा आमच्या एक दिवस सारवण्याचे मी जे सारवताना व्हिडिओ घ्यायचे ना तर पूर्ण एक दिवस सारवण्यात जायचा. तर रामफळाला रामफळं भरपूर आलेली आहेत आमच्या बाजूनी ना, रामफळ, सीताफळ, जांभळाचं आणि आंब्याची भरपूर सारी झाडं आहेत. आंब्याला मोहर पण आलेला आहे आणि नवीन मी चिक्कूचं एक झाड घेतले ते आता लावणार आहे. पेरूचं पण झाड तयार झालेलं आहे आणि ते पण खूप मोठं आलेलं आहे. आणि चिक्कूचं झाड मी खास म्हणलं सगळ्यांना असे चिक्कू खायला होतील म्हणून मी झाड घ्यायला लावायला घेतलेलं आहे. आणि मग नंतर मी बनवला, आत्यांना भरपूर सारं पाणी दिलं सडा मारायला, कारण मला धुवायची होती टाकी. मग म्हणलं असं पाणी वाण्या वाया जाण्यापेक्षा झाडांना घालून राहिलेलं पाणी मी आत्याला सडा मारायला दिलं. आणि भाज्या काय काय बनवल्या ते तुम्हाला दाखवते. तर बटाट्याची भाजी जवळजवळ महिन्याभरानंतर घरात केलेली आहे. झालेलं असं आहे की मागे मी काय करायचे, बाजारला जायचे, मग येताना बटाटा आठवड्यातून काय करायचे, आठवडे बाजाराला मी जेव्हा टॅमॅटो वगैरे विकायला घेऊन जायचे तर बटाटे आणायचे आणि भरपूर सारी सारखी भाजी बटाट्याची व्हायची. आणि ही, ही जी भाजी उकळते ही आहे गोळ्याची आमटी. तर गोळ्याच्या आमटीच्या पण म्हणजे आमटी पण सगळ्यांना त्याची रेसिपी हवी आहे, तर नक्की मी ती पण तुम्हाला बनवून दाखवणार आहे, कारण आत्ता मी काय त्याचा व्हिडिओ घेतलेला नव्हता. आणि तव्यात बनवलेली आहे मेथीची भाजी, गणेशला डब्यासाठी बनवलेली आहे खास बटाट्याची भाजी. तो म्हणला मेथीची भाजी असेल तर डब्याला मला नको आहे, काहीतरी वेगळं करून दे. आणि मेथी ज्यावेळेस खायला नव्हती त्यावेळेस म्हणायचा की मेथीची भाजी आणायची आहे. आणि वारं भरपूर सारं सुटलेलं आहे. चला मामांना डबा देऊन येते, मामांचे चालू आहेत तिकडे दारं मका भिजवत आहेत. तर म्हटलं चला आधी त्यांना जेवायला नेऊन द्यावं. झालेला आहे स्वयंपाक, तर सगळं आवरून मी मला जायचं आहे मामांना डबा द्यायला. आणि नंतर पुढचं काय रानात काम आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच. तर तुमच्या खूप छान छान अशा माझ्या व्हिडिओला कमेंट्स असतात की ताई तुमचं गावाकडचं छान सगळं म्हणजे घर शेती खूप छान आहे. अशा पण कमेंट्स आहेत की ताई तुम्हाला शेती किती आहे. तर आम्हाला फक्त म्हणजे मामांची जी आहे ती तीन एकर शेती आहे, त्यातच आमची विहीर आहे. आणि बाकीची जी आम्ही शेती करत आहे, जी तुम्हाला मी तुरी वगैरे दाखवते ते आम्ही करायला घेतलेलं रान आहे. तर मकावर दारं चालू आहेत, भरपूर छान अशी मका ही पण झालेली आहे. मी द एक दुसरी मका तुम्हाला जी छोटी दाखवते ती दुसरीकडे आहे, ती जरा छोटी आहे आणि ही भरपूर अशी मोठी झालेली मका आहे. तर मग थोड्या दिवसात आता ह्यांना कणसं पण लागणार. आणि दारं धरत धरत मामांचं चालू आहे इकडे बांधावर बसून छान असं जेवण. तर कसं होतं दारं चालू असतात, मग घरी येऊनच घरी येऊन जेवायला वेळ मिळत नाही. मग कसं होतं दारं हे होतं पाणी इकडं तिकडं जातं, म्हणून मामा काय करतात ज्या जिथं दारं चालू आहे तिथं जेवण करतात. आणि आम्ही दुपारी जेवण वगैरे करून इकडे आलेलो आहोत. तुरीच्या रानात चालू आहे मका पेरायची आणि सड मागे पण वेचले होते आणि आत्ता पण थोडे काय करायचे आहेत, सड ह्यातले काढायचे आहेत. कारण काय झालं हे बघा, एवढे सगळे सड आम्ही गोळा केलेले आहेत. आणि मामा तिकडं दार धरून आले होते आणि आत्या आणि मी आलो होतो इकडे रानामध्ये. थोडीशी एक चार पाच पेंडकी सड गोळा करून ठेवले होते आणि मका आता जवळजवळ पेरायची झालेली आहे आणि मला जाताना न्यायचा आहे रानातला घेवडा. हे थोडंसं काम होतं म्हणून आम्ही ह्या साईडला आलो होतो. जाताना कांद्यातलं थोडंसं गवत पण घेऊन जाणार आहे मी आणि आत्या. आणि काय झालं होतं, नांगर म्हणजे नांगरलेलं रान होतं, त्याच्यात काय झालं होतं पटपट आम्हाला सड गोळा करता नाही आले, म्हणजे राहिलेले सड होते ते आम्ही गोळा करायला आलो. आणि ह्यांच्या घेवड्याला इतका माल आहे, भरपूर घेवडा आतमध्ये आलेला आहे. पण झालंय असं घेवड्याचं की घेवडा खूप म्हणजे स्वस्त झाला आहे. खरं तर आता घेवड्याला किती महाग व्हायला पाहिजे, कारण संक्रांतीला भोगीला खूप सारा घेवडा सगळेजणच वापरतात. पण दहा आणि वीस रुपये किलो घेवडा आहे. गेल्या वर्षी आमच्या रानात पण घेवडा होता, पण ह्या वर्षी काय आम्ही केला नाही आहे. स्टार्टिंगला खूप भाव होता. मला कमेंट्समध्ये लगेच म्हणतील की स्टार्टिंगला किती भाव होता, ज्यावेळेस शंभर रुपये किलो होतं त्यावेळेस तुम्ही बोलले का असे. तर कसं असतं, शेतकऱ्याला ज्यावेळेस भरपूर असं येतं त्यावेळेस कमीत कमी एक तीस चाळीस रुपये किलो तरी भाव मिळावा असं मला वाटतं. कारण खूप कष्ट आहे, कंटिन्यू उभा राहून हा घेवडा तोडावा लागतो. आणि भरपूर असा घेवडा छान ह्यांच्या म्हणजे आमच्या दिराचंच रान आहे, आमच्या सासूबाई घेवडा काढते. तर चला आता घेवडा घेते, कारण उद्या भोगी संक्रांतीला पण भरपूर घे म्हणजे परत येणं होणार नाही कामाच्या गडबडीमध्ये. आणि आमची ही छान अशी मका पेरून झालेली आहे. तिकडे आमच्या दिराच्या रानात पण मेका मका पेरायची चालू आहे. आणि जे रानातले सड होते ते बाजूला आम्ही इकडे गोळा करून ठेवलेत. आता लागन तसे घरी काय करायचे जाळायला न्यायचे. आणि चला तुम्हाला एक नवीन गोष्ट दाखवते. इकडे आम्ही भुईमुग पेरला, जे ओलं रान दिसते सारे दिसत आहेत तिकडे पेरलेला आहे भुईमुग. आणि त्याला बाजूने तार कंपाऊंड केलंय, कारण डुकरं येऊन खूप सारा भुईमुग हे करा खराब करायला लागलेत. आणि मग त्याच्यामुळेच मामांनी खूप छान असं बाजूने तार कंपाऊंड केले. त्याला काय केले, बांबू लावले, तारा ओढल्या आणि त्याला ना जे आपले बोरीच्या कातडे असतात किंवा का ह्याच्या का कातड्या असतात ना, बावळीच्या कातड्या वगैरे सगळ्या बाजूने लावले. तेवढं सुंदर तार कंपाऊंड दिसते, खरं खरं तार कंपाऊंड केल्यासारखं दिसतंय. पण काय करायचं, कामं सोडून हे काम करावं लागले त्यांना, कारण का तर डुकरं खूप असं भुईमुगाचं वाटोळं करायला लागलेत. आणि इकडं आहे छान अशी दुसरी दुसऱ्यांचीच ही म्हणजे आमची भावकी म्हणलं तरी चालेल, त्यांची ही लिंबाची बाग आहे. तर खूप सारी लिंब झाडाला लागले. तर चला आता जाऊयात घरी, कारण शेळ्यांना गवत आणायचं आहे आणि जायचं आहे राहिलेली गवार खुरपायची. कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितलंच आमचं चालू आहे गवार खुरपायचं काम. आणि म्हणलं दोन दिवस ते गवारीतलं काम करावं, खुरपून घ्यावं, कारण परत आलेली आहे जवळ संक्रांत. मग मी आले घरी, येताना थोडंसं गवत घेऊन आलो ह्याच्यामधलं कांद्यामधलं. आणि ही सकाळी मी स्वच्छ अशी ही टाकी धुवून ठेवलेली होती. ह्या टाकीतलं म्हणजे टाकी उघडीच आहे, आम्ही ह्यातलं फक्त पाणी वापरायला हे करतो, ज्याच्यासाठी म्हणजे भांडी ह्याच्या शेळ्यांना वगैरे पाणी जर जे ठेवायचं असेल तर ह्यातलं पाणी आम्ही वापरतो. आणि पिण्याच्या पाण्याची आमची जी टाकी आहे ती वेगळीच आहे. आणि मी नंतर पा टाकी धुताना माझं लक्ष गेलं तर ह्या साईडला पण जे रामफळाचं झाड आहे त्याला पण भरपूर रामफळ लागली होती. पाणी भरलं आणि मी निघाले आत्यांकडे, थोडं गवत काढावं म्हटलं, दोघी मिळून काढलं तर पटपट होईल. आणि पाच वाजले होते, गणेश शाळेतनं आलेला आहे. आणि आमच्या ज्वारी एवढी उंच झाली आहे की पलीकडचं कोणी दिसत नाही, इतकी उंच ज्वारी झालेली आहे. छान असं आता हुरडा भरण्यासाठी पण म्हणतात ते आबाळायला चांगलं असतं. तर काय होतंय, सायकल नेत नाही तो, आम्ही त्याला सायकल देत नाही, कारण आमच्या रस्त्यावरनं भरपूर सारे ट्रॅक्टर ऊसाचे वाहत असतात, त्याच्यामुळे आम्ही त्याची सायकल बंद केली आहे. सकाळी जाताना पप्पा सोडायला जातात आणि येताना मग काय चालत मित्रांसोबत यायचं किंवा गाड्या पण शिक्षक जे लोक ह्या साईडला आमच्या वैराग साईडला जे राहतात जातात, मग जाता जाता त्याला सोडतात, त्यामुळे काय सायकल तो घेऊन जात नाही. आत्ता तिकडे थोडंसंच राहिलेलं आहे गवार खुरपायचं, दोन सारे राहिले होते. मग तिक मी टाकी हे धुवायचं होतं, मला पाणी भरायचं होतं, मग त्या पुढे आल्या आणि आभाळ कसं आले बघा, आणि थोडं थोडं टिपकायला पण चालू झाले. आणि आमच्या गणेशची घाई एकच आहे शाळेतनं आल्यावर की आत्ता पाऊस जर आला तर आपला दे कार्यक्रम आहे मग कसं व्हायचं. पण एव पावसाळ्यात त्याला कसं झालेलं आहे, त्याच्या मनात भीती बसली आहे की मागे कसा जोरदार पाऊस होता तसा पाऊस येतो की काय. तर चला एकदाची ही आमची सगळी गवार खुरपून झालेली आहे. आता गवारीला द्यायचं आहे पाणी. तर हे बघा छान गवारीला मस्त अशी फुलं लागलीत आणि गवार पण भरपूर लागलेली आहे. त्या दिवशी थोडी काय केलं तर आम्ही भाजीला पण काढून नेलेली होती. तर आता घरी निघतो कारण दिवस हे झालेला आहे. तो बघा कपडे बदलली, हातपाय तोंड धुतलं आणि इकडे आलेला आहे खेळायला. त्याचं ते आजोबाने त्याला एक खेळणं छान असं करून दिलंय, तो तो खेळायला हे तिकडे आला होता रस्त्याला. आणि आता काय करतो, गवत गोळा करतो. आणि हे आहे करडईचं झाड, ज्यांना कोणाला माहिती नसेल करडई तर बघा अशी करडई असते, त्याला फुलं लागणार आहेत. आम्ही भाजीला जेवढी लागते तेवढी काढून नेली आणि बाकीची जी भाजी राहिली त्याला फुलं लागली. आणि आभाळ केवढं आले, जसं काही पावसाळ्याचे दिवस आहेत असा आभाळ आलं होतं. आणि असा हा घेवडा आम्ही रानातनं आणलेला होता. आम्ही तर ह्याला घेवडाच म्हणतो, पण मला अशा कमेंट्स असतात की ह्याला वाल म्हणतात. तर वाल आम्ही कशाला म्हणतो, ते वेगळा वाल आहे, तो दाखवेलच मी तुम्हाला कधीतरी. आणि पटाट्याची शेंग येताना रानात आणली होती, शेंगदाणे भाजताना आत्यांचं चालू आहे शेंगा फोडायचं काम आणि त्याचा खेळ चालूच आहे बघा. मामा तिकडे आराम करतायत. बनवायची आहे मला घेवड्याची भाजी, उद्यासाठी आणलाय खरं मी भोगीची भाजी बनवण्यासाठी, त्यात टाकायला घेवडा आणलाय, पण म्हणलं चला आज बनवूया. सकाळची भाजी गरम करायला ठेवली आपली गोळ्याची आमटी. गोळ्याची आमटी म्हणलं की सगळ्यांच्या कमेंट्स येतात की आम्हाला त्याची रेसिपी दाखवा, तर हो तुम्हाला नक्की त्याची रेसिपी दाखवेल. आणि स्वयंपाक झाल्यानंतर मी जरा ह्यांच्याकडे आले तर घरात जा म्हणलं की लगेच घरात येऊन बसतात आणि पोतं टाकलं तर पोत्यावर बसले नाहीत, इकडे आले. पण मी जेव्हा त्यांना म्हणलं की तुम्ही पोत्यावर बसा, तर एवढे हे दोघं जण हुशार आहेत की लगेच उठले आणि दोघं जण ते पोत्यावर बसतायत. जेवढं गणेश ऐकत नाही तेवढे दोघं जण आता माझं ऐकायला लागलेत. मग माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर आता मी पुढे तुम्हाला भोगीचा व्हिडिओ नक्की दाखवणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत.